<tompa> <to> आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी <tompa> श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय लहूजी कानाडे साहेब यांचे या मान होत आहे ये त्यांना येण्यासाठी आपला रस्ता उपलब्ध करून द्यायचा रस्ता उपलब्ध करून द्या <tompa> श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय लौजी कानाडे साहेब हे आपल्या आनंदाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे दोन मिनटांना आपल्याला रस्ता उपलब्ध करून द्यायचा आहे हॅलो रस्ता उपलब्ध करून द्या सर्व सर्वांना विनंती आहे त्यांना येण्यासाठी आपला रस्ता करून द्यायचा आहे दिली।, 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 दिली होती आणून दिली होती बरेच आमदार आपल्या आंदोलनाला पाठिंबा हो देण्यासाठी अवघ्या आवाज विधानसभेमध्ये धन्यवाद या ठिकाणी माझं नाव उषा गौतम चारभे अंगणवाडी सेविका आणि आयटक महाराष्ट्र राज्य काउन्सिलर विदर्भ राज्य सेक्रेटरी अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटकमध्ये आणि इथे कृती समिती संलग्न आपण इथे सर्व इथे संघर्षासाठी इथे आलेलो आहोत आजचा जो मोर्चा आहे आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जो मोर्चा आहे कृती समिती अंतर्गत आयटक म्हणून मी प्रतिनिधित्व इथे करत आहे तर आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या असे आहे की मुख्य मागणी आमची अशी आहे की आम्हाला आम कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावं काम म्हणजे पूर्ण काळ वर्कर म्हणजेच वेतन श्रेणी आम्हाला देण्यात यावी इतर राज्याप्रमाणे जसं गोवा पांडेचरी तेलंगणा पंजाब वेतन श्रेणी आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविकांना वेतन श्रेणी का नाही जेव्हा संतांची नगरी असलेला महाराष्ट्र राज्य शिवरायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगांचा महाराष्ट्र आणि आम्ही सावित्रींच्या जिजाऊंच्या लेखी रमाईंच्या लेखी तर आम्ही असं रस्त्यावर किती वेळा यायचं आम्हाला पूर्ण काळ सेवा मुक्त आम्हाला करायला पाहिजे म्हणजेच वेतन श्रेणी सपोज आम्हाला वेतन श्रेणी तुम्ही सध्या नसेलही दे तरी आम्हाला मिनिमम मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हजार मानधन मिळाला पाहिजे त्यासोबत mini अंगणवाडी कर्मचारी या मदतनीस नसतानाही दो दोघींचे काम करतात तर अंगणवाडी कर्मचारी सोबत त्यांना सुद्धा मिनीला सव्वीस हजारच मानधन मिळालं पाहिजे सोबत आमची हेल्पर मदतनीस कार्यकर्ती असते जर मदतनीसला सुद्धा आमचा पंच्याहत्तर टक्के म्हणजेच वीस हजार मानधन मदतनीसांना मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे त्यानंतर आम्हाला सेवाभावी पेन्शन शेवटचा आधार आम्हाला मरणोत्तरी आधार हवा आहे जो दोन हजार तेरामध्ये हिवाळी अधिवेशनावर आयटकचा महासंग्राम झाला दोन दिवस झोपल्यात ते तेव्हा आपल्याला एकमुक्त म्हणजे एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये मदत असं आम्हाला तेव्हा पेन्शन मिळालं परंतु आता या हिवाळी अधिवेशनामध्ये आमची मुख्य मागणी पेन्शनची अशी आहे की आम्हाला मिळणाऱ्या पगाराचा अर्धा पगार आम्हाला आम्हाला पेन्शन मिळालीच पाहिजे अशी महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी कारण आमदार खासदारांचे पगार वाढतात आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्या